नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अनेक पैलवानांच्या गोष्टी, त्यांच्या कहाण्या, त्यांनी केलेले कष्ट हे तुमच्या कानी पडत असेल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या घडलेल्या घटना आहेत, जे त्यांचं आयुष्य कसं घडलं, पण अशा काही गोष्टी असतील की जे काही लोकच करू शकतात, काही लोकांच्याच आयुष्यामध्ये त्या घटना घडत असतात. अशाच घटना घडलेल्या आहेत आपल्या आवडत्या पैलवानांच्या आयुष्यामध्ये, जे आहेत आपले आवडते लाडके हिंद केसरी गणपत आंधळकर यांच्या आयुष्यामध्ये ही गोष्ट घडलेली होती. तर आशा करतो तुम्ही हा शेवटपर्यंत व्हिडिओ पाहाल आणि या व्हिडिओला तुम्ही पाहिल्यानंतर तुमची प्रतिक्रियाही मला कमेंट बॉक्समध्ये पाहिजे, तर तीही प्रतिक्रिया तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करू शकता. तर माझ्या लाडक्या मित्रांनो, महाराष्ट्राच्या कुस्तीचे भीष्म पितामह म्हणून ओळख असलेले हिंद केसरी गणपत आंधळकर यांच्या जाण्याने महाराष्ट्राच्या तांबड्या मातीतील कुस्ती पोरकी झाली आहे. लोक त्यांना आबा म्हणून हाक मारत. तीन बटनांचा चमकदार ढगळ कुर्ता, पांढरे शुभ्र धोतर, पायात कोल्हापुरी पायतान आणि डोक्याला तुऱ्याचा सुंदर फेटा, अशा वेशात भारदस्त पिळदार मिशांच्या रुबाबदाराने तरुणांनाही लाजवेल असे तेजस्वी गोरेपान देखणे रूप, तब्बल सहा फूट उंचीचा पुरुषबंद ताकदीचा आणि पहाडासारखा दिसणारा माणूस म्हणजे हिंदकेसरी गणपत आंधळकर. आबा मैदानात प्रमुख पाहुणे म्हणून दाखल झाले की कुस्ती शौकीन मंडळींच्या नजरा त्यांच्याकडे वळायच्या. फडात सुरू असणाऱ्या पैलवानांच्या लढती सोडून सर्वजण आबांकडे पाहत बसायचे. त्यांना त्यांच्या तेजस्वी बलदंड रूपात जणू प्रति हनुमानच दिसायचा. मैदानात हलगी वाजायची, आबांचा हाततुऱ्यांनी सत्कार सन्मान केला जायचा आणि आबा त्यांचे दोन्ही हात उंचावत कुस्ती शौकीनांना अभिवादन करायचे की प्रेक्षकांमधून आबांच्या स्मरणार्थ टाळ्यांचा कडकडाट व्हायचा. आबांच्या साथीला त्यांच्यासारखे देखणे मल्ल हिंदकेसरी मारुती माने होते. त्या दोघांच्या महान जोडीला बरोबर पाहण्याची संपूर्ण महाराष्ट्रातील कुस्ती शौकीनांना सवय झाली होती. त्या दोघांच्या उपस्थितीने कुस्तीच्या फडाला शोभा येई. युवा पैलवानांना त्या जोडीला पाहून कुस्ती लढण्याचा हुरूप यायचा. मारुतीभाऊ माने काही वर्षांपूर्वी निवर्तले आणि ती जोडी फुटली. त्यानंतर आबा एकटेच मैदानात उपस्थित असायचे. त्यांना त्यांच्या सोबत मारुती माने नाहीत याची खंत असायची. आबा सांगलीजवळील पुनवत गावी एकोणीसशे पस्तीसला गरीब शेतकरी कुटुंबात जन्मले. त्यांनी ऐन तारुण्यात मोलमजुरी करून काही दिवस काढले. आबा कुस्तीच्या ओढीने कोल्हापुरात दाखल झाले व थेट ऑलिम्पिकपर्यंत पोहोचले. आंधळकर आबांनी एकोणीसशे साठला मानाचा हिंदकेसरी किताब पंजाबच्या खडकसिंग या मल्लाला आसमान दाखवून पटकावला होता. त्यांचा थक्क करणारा तो प्रवास जेव्हा जेव्हा ज्येष्ठ कुस्ती निवेदक शंकर पुजारी यांच्या तोंडातून ऐकायला मिळायचा तेव्हा आबांसाठी असणारा आदर आणखीन वाढत असे. आबांना मातीबरोबरच मॅटवरील कुस्तीचे तंत्र अवगत होते. त्यांनी एकोणीसशे बासष्टच्या जकार्ता आशियाई स्पर्धेत फ्रीस्टाईल व ग्रीको रोमन या दोन्ही प्रकारात पदक मिळवून इतिहास रचला होता. त्यांनी टोकियो ऑलिम्पिकमध्ये एकोणीसशे चौसष्टला चौथ्या फेरीपर्यंत धडक मारली होती. त्यांचा सन्मान त्याच वर्षी भारत सरकारने अर्जुन वीर पुरस्काराने केला होता. मल्लांनी पारंपरिक कुस्तीबरोबरच आधुनिक कुस्तीही आत्मसात करावी तरच ते आंतरराष्ट्रीय पातळीवर जातील असा आबांचा आग्रह असायचा. कोल्हापूर व कुस्ती पंढरीचे ते पांडुरंग जणू. गणपत आंधळकरांनी अनेक मल्लांना घडवले, त्यांच्यावर चांगला संस्कार केला. कुस्ती हा पारंपरिक ईर्ष्येचा खेळ. हा पैलवान त्या तालमीत संघाचा, तो पैलवान त्या वस्तादांचा पठ्ठ्या, अशी निकोपी ईर्ष्या, खुन्नस, प्रसंगी राजकारणही कुस्तीत असते. पण आबा त्या पलीकडे होते. त्यांना अखंड महाराष्ट्राची पैलवान पोरे शिष्य वाटायची. महाराष्ट्राच्याच नव्हे तर अगदी पंजाब हरियाणाच्या कानाकोपऱ्यातून अनेक मल्लांनी कोल्हापुराच्या आखाड्यात येऊन आबांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे गिरवले. ते सर्वांशीच आस्थेने बोलायचे, मात्र कुस्तीच्या सरावात कोणालाही हयगय करू देत नव्हते. तसा त्यांचा आदरयुक्त दराराच होता. आबांच्या कुस्ती प्रेमाला कशाचीही उपमा देता येणार नाही. ते वयाचे ऐंशी वर्ष पार केल्यानंतरही पैलवानाचा सराव घेण्यासाठी, कुस्तीचे अस्सल तंत्र शिकवण्यासाठी कोल्हापूरच्या न्यू मोतीबाग तालमीच्या आखाड्यात स्वतः हाताची घडी घेऊन दररोज हजर असायचे. दिसण्यास धिप्पाड, रांगडी देह, पण मनाने मयाळू व हळवे. त्यांना पैलवान मुलांबद्दल फार आस्था होती. मुलगा त्यांचा आशीर्वाद घेण्यास कुस्तीच्या फडात आला की ते मायेने त्यांच्या पाठीवर हात फिरवत. प्रत्येक मल्लाच्या खांद्यावर हात टाका जवळ करत. आबा मितभाषी होते, परंतु त्यांचा हास्य करणारा तेजस्वी चेहरा मल्लांना नवीन ऊर्जा देत असायचा. मित्रांनो, आबांची राजर्षी शाहू महाराजांवर अपार निष्ठा होती. त्यांची भावना शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला म्हणूनच कुस्ती टिकली आणि ते मोठे पैलवान होऊन तांबड्या मातीची सेवा करू लागले अशी होती. त्यांना कोल्हापूरच्या राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीने प्रतिष्ठेचा शाहू पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. मी आबांची पैलवानी छबी टिपण्यासाठी छायाचित्रकारांची होणारी धडपड पाहिली आहे. छायाचित्रकार त्यांचा फोटो घेत आहेत ते पाहून आबा त्यांच्याकडे पाहत आहेत आणि चेहऱ्यावर हास्य आणत जरा ताठ ऐटीत बसत. ते त्यांचा फोटो काढून झाल्यावर त्या फोटोग्राफरला हात जोडत व त्यांचे आभार व्यक्त करत. महाराष्ट्रामध्ये मॅटवरील कुस्ती आणण्यात आंधळकरांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्रातील कुस्तीची परंपरा जपायची असेल तर गाव ते तालीम मॅट असायला हवी आणि कुस्तीगिरांनाही सरकारचा आश्रय मिळायला हवा असे ते सांगत. ते ज्या तालमीत कुस्ती शिकले त्या मोतीबाग तालमीतच वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षापर्यंत ते कुस्ती प्रशिक्षक म्हणून काम करत होते. त्यांनी अनेक शिष्य तयार केले. त्यात दादू चौगुले, चंद्रहार पाटील, युवराज पाटील, रामचंद्र सारंग, हिरामण बनकर, संभाजी पाटील, नंदू आबदार, बाला रफिक शेख यांचा समावेश आहे. याच वर्षी महाराष्ट्र केसरी किताब गतविजेता अभिजित कटकेवर मात करत बुलढाण्याचा बाला रफिक शेखने पटकावला होता. तो सध्या पंचवीस वर्षाचा आहे. तो आंधळकर यांच्याकडे प्रशिक्षण तेरा चौदा वर्षापासून घेत होता. बाला रफिक दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा साली महाराष्ट्र केसरी झाला होता. त्याने तो किताब आंधळकरांना समर्पित केला होता. मित्रांनो, हा व्हिडिओ किंवा ही माहिती ही तुम्हाला ऐकून कशी वाटली? तुम्हाला आत्तापर्यंत कोणकोणत्या भावना आल्या असतील, कारण तुम्हीही त्या वयामध्ये असेल की त्यावेळेस त्या गोष्टी अनुभवल्या असतील किंवा त्याच्या जवळपास कधी गेला असेल, तर नक्कीच मला आशा आहे तुम्हीही या वयामधील असाल. कदाचित जर तुम्ही या वयामधील असाल तर तुम्हाला त्या गोष्टी माहिती असतील आणि हा किस्सा जो सांगितलेला आहे तर तोही माहिती असेल की गणपत आंधळकर हे कसे होते, त्यांचा स्वभाव कसा होता, त्यांची तालीम कशी झाली आणि त्या तालमीनंतर ते कुस्ती खेळताना कोणकोणत्या गोष्टीचा सराव करायचा आणि त्यामधून कोणते पट काढायचे आहेत आपल्याला, या गोष्टी त्यांना आधीच कळत होत्या. आणि त्यानंतर अशा कुस्त्या खेळून समोरच्या पैलवानांना चितपट करणे हे त्यांचं हाताचा हा खेळ बनलेला होता. मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायलाही नक्कीच विसरू नका, कारण आपल्या या चॅनलवरती अशाच प्रकारचे महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी आणि रुस्तम हिंद पैलवानांची माहिती मिळत असते. आणि आपल्या या चॅनलवरती संपूर्ण प्लेलिस्ट ही आहे, तर तीही प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानांच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.